Amar driver म्हणजे bailgada shariyat क्षेत्रातील एक नामवंत बैलगाडा जॉकी. अमर ड्रायव्हर हे सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील ओंड या गावात राहणारे आहेत. अमर ड्रायव्हर यांच्या घरी लहानपणापासून बैल दावणीला असायची. घरात बैल असल्यामुळे अमर ड्रायव्हर यांना सुद्धा बैलगाडा शर्यतीचा नाद लहान असताना लागला. अमर ड्रायव्हर यांना लागलेला बैलगाडा शर्यतीचा नाद पूर्ण करण्यासाठी त्यांनी मित्राकडून एक खोंड विकत आणला. अमर ड्रायव्हर यांनी त्या खोंडाला बैलगाडा शर्यतीसाठी तयार केले. अमर ड्रायव्हर यांनी 2009 मध्ये पहिल्यांदा आपल्याकडे असलेल्या खोंडाला शर्यतीत उतरवले. त्यानंतर अमर ड्रायव्हर आणि बैलगाडा शर्यतीचे हे समीकरण कधीच तुटले नाही. अमर ड्रायव्हर यांनी 2013 मध्ये पहिल्यांदा मैदानात गाडी हाणली. तिथूनच अमर ड्रायव्हर यांच्या ड्रायव्हरकीच्या प्रवासाला खरी सुरुवात झाली. अमर ड्रायव्हर यांना सचिन ड्रायव्हर यांनी बैलगाडा शर्यत क्षेत्रातील डावपेच शिकवले. अमर ड्रायव्हर यांनी सुरुवातीला बिनजोड मैदानात आपल्या नावाचा ठसा कायम केला. त्यानंतर अमर ड्रायव्हर यांनी काही वर्षातच बैलगाडा शर्यतीत टॉपच्या गाड्या हाणायला सुरुवात केली. पेडगावच्या मैदानामुळे अमर ड्रायव्हर यांचे नाव चर्चेत येऊ लागले. अमर ड्रायव्हर यांनी काही वर्षातच आपले नाव टॉपच्या ड्रायव्हर यांच्या यादीत जोडले. अमर ड्रायव्हर यांनी बैलगाडा शर्यत क्षेत्रातील अनेक टॉपच्या बैलांची गाडी हाणली. त्यामध्ये महिब्या आणि बकासूर या बैलांचे नामांकित ड्रायव्हर म्हणून प्रसिद्धी मिळवली. अमर ड्रायव्हर यांनी आतापर्यंत 100हून अधिक गाड्या हाणल्या आणि गुलाल सुद्धा मिळवला, तर कित्येक वेळा पहिला नंबर सुद्धा केला. अमर ड्रायव्हर यांनी काही वर्षातच हिंद केसरी शब्द आपल्या नावापुढे जोडला. तर अमर ड्रायव्हर यांनी महाराष्ट्र केसरी, तर पेडगावचे हिंद केसरी मैदान आणि सोनार हिरा केसरी अशा नामवंत मैदानामध्ये प्रथम क्रमांक करून आपले नाव महाराष्ट्रभर गाजवले. म्हणूनच अमर ड्रायव्हर यांना बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक नामवंत बैलगाडा जॉकी म्हणून ओळखले जाते.